Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Commute. Commuteचा मराठीत अर्थ एका गोष्टीची दुसऱ्या गोष्टीने भरपाई करणे, शिक्षा कमी करणे किंवा दुसऱ्या प्रकारची शिक्षा देणे. दररोज आपल्या घराहून कामाच्या ठिकाणापर्यंत आगगाडीने किंवा बसने जाणे येणे. Commuteला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, How long does it take you to commute? दुसरा वाक्य आहे, We chose to live out of town and commute to work every day. तिसरा वाक्य आहे, He could commute stone into gold. चौथा आहे, I plan my day's work during the morning commute.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.